आपल्या बिकट परिस्थितीला कसं सामोरं जायचं हे या व्हिडिओमधून तुम्हाला समजेल. सध्या मुंबईतील एका चाळीमधला व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे. हा व्हिडिओ पाहून तुम्हालाही आनंद झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ नक्की काय आहे तो बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. आपल्या गरीब परिस्थितीशी दोन हात करणे ही साधी गोष्ट नाही. व्हायरल होणाऱ्या या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एका गरीब चाळीतील मुलगा मुंबई पोलीस पदावर भरती झालेला आहे. त्यानंतर त्या मुलाची आई आणि चाळीतील लोकांनी दाखवलेलं प्रेम खरोखरच प्रेरणादायी आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की मुलगा येण्याची वाट चाळीतील लोक पाहत असतात. मुलगा आल्यानंतर त्याला शुभेच्छा देतात. त्यानंतर तो मुलगा आपल्या आईच्या पाया पडतो आणि त्याला आपले आनंद अश्रू आवरत नाहीत. खरोखरच त्याने ज्या परिस्थितीवर मात केलेली आहे ते पाहून कोणालाही अभिमान वाटेल. तुमची परिस्थिती कशीही असू द्या, तुम्ही त्याच्यावर मात करू शकता हे या मुलानं करून दाखवलंय. मुंबईसारख्या शहरांमध्ये राहणं काही सोपी गोष्ट नाही. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा.